नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज तसं बघायला गेलं तर अखिल भारतीय मराठा महासंघाच्या माध्यमातून नुकतंच आत्ता सौ शुभांगी कुलदीप पवार काकडे देशमुख भारत सरकारतर्फे त्यांना नोटरीपदी नियुक्ती झाली त्यांची आणि सध्या त्यांचं प्रॅक्टिस बारामती, पुरंदर, खंडाळा, पुणे या ठिकाणी आहे. तसंच शिवकृपा सहकारी पतपेढी, ज्ञानदीप कोऑपरेटिव्ह पतसंस्था, श्रमवीर पतसंस्था, कानिफनाथ पतसंस्था अशी या सर्व पतसंस्थेत कायदेशीर सल्लागारपदी कार्यरत आहेत. आणि असं असताना खरं तर आज आपण बघतो की मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीतला गंभीर विषय असताना बऱ्याच गोष्टी याच्यात उहापोह करतो आहे आपण, पण कुठंतरी आपल्या मराठा समाजातल्या माणसाला एक प्रेरणास्थान म्हणून आपण या सौ शुभांगी कुलदीप पवार काकडे देशमुख यांच्याशी आज वार्तालाप करणार आहोत. आणि प्रथमतः मराठी रोखठोक न्यूज चॅनलतर्फे तुमचं मनपूर्वक अभिनंदन. आज तुम्ही या भारत सरकारचं नोटरीपद मिळवलं, पण या पाठीमागची पार्श्वभूमी किंवा मला काय म्हणायचं आहे की तुम्ही हे स्ट्रगल म्हणजे तुमचे शिक्षण झाल्यापासून लॉ LLB करण्यापासून तुमचा स्ट्रगल कसा होता याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
स्ट्रगल म्हणजे मी ग्रॅज्युएशन केलं. ग्रॅज्युएशन BA झालं माझं. 12वीनंतर ॲक्च्युली 12वीनंतरच लॉला ॲडमिशन घ्यायचं होतं, पण लॉना ॲडमिशन 12वीनंतर नाही घेतलं. मग ग्रॅज्युएशन केल्यानंतर माझ्या पप्पांचं स्वप्न होतं म्हणजे लॉ व्हावं, लॉ पूर्ण करावं मुलीने. मग ज्या दिवशी ग्रॅज्युएशनचा रिझल्ट लागला त्याच दिवशी मी लॉचं ॲडमिशन घेतलं. ॲडमिशन झाल्यानंतर DY Patil law कॉलेजला माझं लॉ मी पूर्ण केलं. LLB माझं कंप्लीट झाल्यानंतर माझं लग्न झालं. लग्नानंतर मी सुरुवातीला बर्गे सरांकडं बारामतीमध्ये प्रॅक्टिस केली. एक 2 महिने बर्गे सरांच्या हाताखाली प्रॅक्टिस केलं. त्याच्यानंतर मग घरच्यांच्या सपोर्ट, मग घरच्यांच्या म्हणजे बारामती जाणं येणं खूप असं लांब वाटतं आणि आपलं पुरंदर तालुक्यातले जास्त करून केसेस सासवडमध्ये असतात, म्हणजे पुरंदर निरेमध्ये असल्यामुळं मग मी डिसिजन घेतला सासवडमध्ये प्रॅक्टिस करण्याचा. आज गेली 10 वर्ष, आज जवळजवळ 12 वर्ष झाले मी सासवडमध्ये प्रॅक्टिस करते. आणि म्हणजे प्रॅक्टिस च्या बरोबरच माझे कायदेशीर सल्लागार म्हणून पण आहे मी संस्थेवर, एक संस्थेवर सल्लागार आहे. मग असा हा माझा एकंदरीत हा प्रवास आहे माझा. आणि त्याच्यानंतर मग कोरोनाच्या ह्याच्यामध्ये 2021 साली ऑनलाईन फॉर्म नोटरीबाबत ऑनलाईन फॉर्म झाले होते की ते कोरोनामुळे ऑनलाईन हे झालं होतं. हां, त्याच्यामुळं त्यावेळेस म्हणजे डिसिजन घेतला की फॉर्म भरावा आपण की ऑनलाईन फॉर्म. त्यामुळे त्यावेळेस 2021 साली ऑनलाईन फॉर्म भरला नोटरीचा. त्याच्यानंतर ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर ॲप्लिकेशन एक्नॉलेजमेंट मेल मिळाला मला की तुमचा इंटरव्ह्यू मेमध्ये झाला मागच्या इयरला, म्हणजे 2023ला इंटरव्ह्यू मेमध्ये झाला माझा. त्याच्यानंतर मग आत्ता आज तागायत म्हणजे एक वर्षानंतर आम्हाला त्यांचा रिझल्ट लागला. आज म्हणजे भारत सरकारचं नोटरी पदी मी नियुक्त झाले असं.
आज मला हा प्रश्न विचारायचा आहे की भारत सरकारचं नोटरी हे बरेच वकील सांगतात, पण जनसामान्य किंवा ग्रामीण भागातल्या माणसांना नोटरी म्हणजे काय आणि त्याच्यातून कुठली कुठली कार्य केले जातात याबद्दल माहिती द्या.
जनसामान्यांना माहिती नाही आहे तसं. त्याच्यामुळं आणि कसं नोटरी म्हणजे एक डॉक्युमेंटरी आहे, ज्याला व्हॅल्यू म्हणजे ज्या कोर्टामध्ये सुद्धा ज्या डॉक्युमेंटला व्हॅल्यू असतं, म्हणजे जरी संमतीपत्र, खरेदी खत, इसार पावती वगैरे आपण जे नोटराईज केल्या, जरी आपण आता जे काही काही लोकांना असं माहिती नाही की खरेदी खत आपण नोटराईज करतो, त्याला व्हॅल्यू नाही असं म्हणतात, नाही. पण आज सुप्रीम कोर्टाने आदेश दिला आहे की जे खरेदी खत, जे विसार पावती वगैरे त्या नोटराईज आहेत त्यांना ग्राह्य धरून ते रजिस्टर खरेदी खत करण्याचं त्याचं कन्वर्ट करता येतं, हा पण कायदा आता आलेला आहे. त्याच्यामुळं बरेच जण असं म्हणजे नोटरीमध्ये भाडेकरार आता सरकारने बंद केलेला आहे, पण एक ऑनलाईन होतं.
ते ऑनलाईन होतं.
पण बरेचसे असे व्यवहार, कागदोपत्री जे व्यवहार आहेत ते जे कोर्टामार्फत कोर्टात जे व्हॅल्यू धरलं जातं, कोर्टाला मान्य केलं जातं, ते रिटर्न डॉक्युमेंट्स जे आहेत त्याला नोटरी म्हणतात. आणि त्या नोटरीला आज म्हणजे पूर्ण कोर्टानेच परवानगी दिलेली आहे, पूर्ण परवानगी दिलेली आहे. म्हणजे तुम्ही कोर्टात काही काहींना इम्पॉसिबल म्हणजे पॉसिबल होत नाही कोर्टात जाऊन ते डॉक्युमेंट करणं किंवा हे करणं, इसार पावती करणं, जे व्यवहार ठरतात पूर्ण खरेदी खत करताना ते पूर्ण स्टॅम्प ड्युटी भरणं शक्य नसतं त्यांना. खरेदी खत करते वेळेसच त्यांना ती स्टॅम्प ड्युटी भरावी लागते. मग ती सुरुवातीला भरणं शक्य नसतं, त्याच्यामुळं इसार पावती अगोदर केली जाते. ती नोटराईज केली तरी त्याला कोर्टाने मान्य केलं आहे की साठेखत पॉवर ऑफ अटर्नी जरी केलेलं असेल तरी त्याला कोर्टाने मान्य केले आहे की बाबा तुम्ही जरी साठेखत पॉवर केलं तरी ते तुम्ही रजिस्टर करू शकता, नोटरीनंतर नोटरीचं रजिस्टरमध्ये कन्वर्ट करू शकता. हां, तसं सुप्रीम कोर्टाने कायदा पण आता लागू केलेला आहे.
आज मला आणखी एक प्रश्न असा विचारायचा आहे की रजिस्ट्रेशन करतो आपण, म्हणजे एखादा व्यवहार करताना त्या रजिस्ट्रेशन ऑफिसला जाऊन तिथं व्यवहार करतो आणि मग रजिस्ट्रेशन ऑफिसचे व्यवहार आणि नोटरीचे व्यवहार यात फरक काय?
नोटरीमध्ये आणि रजिस्ट्रेशनमध्ये, रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये आपण जो गव्हर्नमेंटची स्टॅम्प ड्युटी भरून ते डॉक्युमेंटरी एक लिगली करून करतो. म्हणजे खरेदी खतमध्ये एक आपण जो आहे तो गव्हर्नमेंटचा जो स्टॅम्प आहे, जे गव्हर्नमेंटचं जो ही आहे ते भरून आपण ते डॉक्युमेंट्स लिगली त्यांच्या नावावर करतो. पण नोटरीमध्ये आपण एवढा स्टॅम्प भरत नाही किंवा गव्हर्नमेंटचं कुठलाही त्याच्यामध्ये जो आहे ठरवलेलं असते, गव्हर्नमेंटची जी फी ठरवलेली असते ती गव्हर्नमेंटची फी आपण नोटरीमध्ये हे करत नाही. त्याच्यामुळे तो डॉक्युमेंट लिगली ग्राह्य धरला जात नाही, असा की कायद्याने ग्राह्य धरला जात नाही की ते खरेदी खत की आणि त्याच्यावर जोपर्यंत रजिस्टर डॉक्युमेंट होत नाही खरेदी खत तोपर्यंत आपल्या डॉक्युमेंटवर सातबारा उतार्यावर त्याची नोंदही केली जात नाही. केवळ नोटरी केल्यामुळं सातबारा उतारा नोंद होत नाही. फक्त ते एक तुमचं रिटर्न डॉक्युमेंट आहे एक, की ते एक पुरावा म्हणून की बाबा कोर्टामध्ये की तुम्ही त्याचा व्यवहार केला होता, तुम्हाला तुमची फसवणूक झाली तर तो तुमचा व्यवहार झालेला आहे, तो कोर्टात ग्राह्य धरला जातो.
तो ग्राह्य धरून.
त्याच्यासाठी एक रिटर्न डॉक्युमेंट्स म्हणजे नोटरी.
आज दुसरा एक असा प्रकार आहे की आपण पूर्वी कुठलाही म्हणजे दोघांच्या समन्वयानं स्टॅम्पवर आपण लिहून घ्यायचो की बाबा अशी अशी व्यवहार झालेत आणि याला एवढे पैसे दिलेत किंवा असे जे काही व्यवहार करायचे स्टॅम्पवर लिहून घ्यायचे. मग नोटरी आणि स्टॅम्प पेपर यात फरक काय?
आता स्टॅम्प पेपरवर आपण लिहून घेतो ते एक व्हायचं फक्त दोन माणसामध्ये, दोघांमध्येच ते स्टॅम्प पेपरवर लिहून घेतलं जात होतं. आणि स्टॅम्प व्हेंडर किंवा त्यांना एक अशी कुठली अथॉरिटी कायद्याने दिलेली नाही आहे की त्यांच्या समोर लिहिलेलं आहे किंवा दोघं जी दोन पार्टी आहेत त्यांनी स्वतः लिहिलेलं त्याला कोर्ट ग्राह्य धरत नाही किंवा कायदासुद्धा ग्राह्य धरत नाही. पण नोटरी ॲथॉरिटी ज्याला आहे, नोटरी ॲथॉरिटी समोर ज्यांनी जर लिहिले आणि नोटरी ॲथॉरिटीचा शिक्का त्याच्यावर असेल तर ते डॉक्युमेंटरी ग्राह्य धरलं जातं कायद्याने. हां, स्टॅम्पवर एक लिगली कुठला स्टॅम्प मारला जात नाही, कुठला शिक्का नसतो, काही नसतो, फक्त त्या पार्टीच्या सह्याच असतात. फक्त त्या केवळ पार्टीच्या सह्या केल्या म्हणून ते ग्राह्य धरू शकत नाही ना, की आम्ही ज्युडिशियरी समोर जसं कोर्टासमोर एखादं डॉक्युमेंट्स किंवा कोर्टासमोर एखादं साक्ष वगैरे झाले तर ती कोर्ट ग्राह्य धरतं. पण असं लिगली कोणालाही असं अधिकार दिलेले नाही आहेत की ते स्टॅम्पवर फक्त लिहून दिलेले, मग ते कोर्टात ग्राह्य धरतच नाही, ग्राह्य होतच नाही तसं. हां, कायद्याने.
माझा म्हणजे माझ्या मनातला एक काय त्याला एक गंभीर विषयाचा प्रश्न आहे की तुमच्या वडिलांचं तुम्ही अगोदरच सांगितले की वडिलांची इच्छा होती की कोर्टा म्हणजे लॉ करावं, वकील व्हावं. तर वकील तर झाला किंवा त्यावेळच्या प्रतिक्रिया असतील वेगळ्या, आणि आज वकिलाच्या पुढचं एक पाऊल तुम्ही टाकलं की नोटरी, तुमची भारत सरकारची नोटरीपदी नियुक्ती झाली, तर यावर आपल्या वडिलांची प्रतिक्रिया काय होती?
त्यांच्याजवळ बोलण्यासाठी शब्दच नव्हते <laughs> खरंच. म्हणजे त्यांना स्वप्न त्यांचं होतं सुरुवातीपासून, जशी मी 10वीला होती तेव्हापासून त्यांचं स्वप्न होतं की माझी मुलगी वकीलच व्हावी, म्हणजे तुला म्हणजे काय व्हायचं, पण त्यांचं स्वप्न होतं आणि त्यांनी मला पूर्ण सपोर्ट केला. जिथं ॲडमिशन घेण्यासाठी आम्ही दोघंच गेलो आणि ज्या दिवशी रिझल्ट लागला ग्रॅज्युएशनचा त्या दिवशी माझ्यासोबत आले, माझ्यासोबत त्यांनी ॲडमिशन घेतलं. आणि ज्या दिवशी मी लॉ पास झाले, लॉ पास झाल्यानंतर त्यांनी स्वतः म्हणजे ज्यावेळेस मी त्यांना फोन करून सांगितलं, त्यांनी न सांगता 2-3 किलो पेढे घेऊन आले.
आजची प्रतिक्रिया.
त्याच्यानंतर आज मी जर नोटरी पदावर नियुक्त झाले ती की आज त्यांचं म्हणजे त्यांना इतकं आनंद झाला, त्यांनी फोन करून सांगितलं की त्यांना आज शब्द सुचले नाही की काय सांगावं, त्यांना भेटू शकले नाही मी, त्यांना ते येऊ शकले नाही इकडं पुण्यावरनं, पण त्यांनी जे फोन करून सांगितलं की आज त्यांचं कुठेतरी म्हणजे मला अभिमान म्हणजे त्यांना अभिमान वाटला की मुलगी आज त्यांची मुलगी आज खूप पुढे गेली आणि त्यांच्याच गावात आज फ्लेक्स लागला आहे त्यांच्याच नावाचा. म्हणजे आज त्यांना एक अभिमान वाटला की माझी पोरगी आज म्हणजे अख्ख्या गावात तिने माझं नाव कमवलं, ह्याचा त्यांना खूप म्हणजे खूप गर्व आणि खूप अभिमान वाटला आहे त्यांना.
आत्ता तुम्ही वडिलांच्याबद्दलच्या प्रतिक्रिया दिल्या, पण आता तुमचं लग्न होऊन जे तुम्ही सासूरवासीन आहात, तर अशा वेळेस सासू सासऱ्यांची साथ आणि नवऱ्याची साथ हे दोन्ही असताना त्याच्याशिवाय तुम्ही हे करू शकला नसता, तर म्हणजे हे इथपर्यंत मजल मारली नसती. पण परिस्थिती अशी आहे की मला असं म्हणायचं आहे की ज्यावेळेस तुम्हाला नोटरीचं मेल आला किंवा तुम्हाला पत्र आलं की तुमचे सिलेक्शन झालं, तर त्यानंतर नवऱ्याची पहिली प्रतिक्रिया काय आणि सासू सासऱ्यांची काय, याबद्दल सांगा.
साहजिकच आहे, त्यांना खूप आनंद झाला. म्हणजे ज्याच्यासाठी धडपडत होतो, म्हणजे मिस्टरांनी फॉर्म भरण्यापासून सगळं त्यांनी म्हणजे स्वतः स्वतः केलं सगळं. त्यांनी फॉर्म भरला, त्यांनी सगळे डॉक्युमेंट्स माझे सगळे म्हणजे अजूनही नोटरी म्हणजे सिलेक्शन झाल्यानंतर त्यांनी रिझल्ट सारखं म्हणजे बघणं किंवा इंटरव्ह्यूसाठी त्यांनी सुट्टी काढून घरी थांबणं आणि त्या इंटरव्ह्यूच्या वेळेस माझी पूर्ण तयारी म्हणजे करून घेणं, म्हणजे सगळं इंटरव्ह्यू समोर माझ्यासमोर पण ते होते.
तिकडं कॅमेरा.
पण त्यावेळेस म्हणजे खरंच मला एक सपोर्ट आणि एक आधार म्हणजे होता ना, तो त्यांच्यामुळंच होता आधार. आणि माझ्या घरच्यांचं म्हणाल तर सासूबाईंनी काय आता त्यांनी स्वतः माझ्या तोंडात का बर्फी घातली, म्हणजे त्यांना इतका आनंद झाला की सुनानी कुठेतरी आपलं एक स्वप्न पूर्ण केलं. म्हणजे त्यांचीसुद्धा जिद्द होती की आपली सून कुठेतरी खूप मोठी पुढं जावं. आज धडपड होती त्यांचीसुद्धा. आज मी नसताना सुद्धा घर त्यांनी माझ्या मुलांना, म्हणजे मला कसलंच टेन्शन नव्हतं की मी आज माझ्या दोन्ही मुलांना त्यांच्या जीवावर, म्हणजे आज माझ्यापेक्षा जास्त प्रेम त्यांनी त्यांना दिलं.
हां, हे मग.
पण त्यांचे खरंच मी खूप आभार मानते. आज त्यांच्यामुळं आज इथं जे आहे ना की केवळ एक त्यांच्यामुळे आणि ह्या माझ्या घरच्यांमुळे, बस एवढंच बोलायचं.
आज आपण एका चांगल्या पदावर आपली नियुक्ती झाली, पण मला असं म्हणजे काही वर्षापूर्वी मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून म्हणा किंवा आता जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्यापासून आरक्षणाच्या विषयावर असेल किंवा मराठा समाजातील मुलींवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध जे आवाज उठले गेले मराठा समाजाच्या वतीनं, असं नाही की तुम्ही आता तुम्हाला तर कसं परिस्थिती आहे की तुम्हाला एक तुम्ही देशाचे न्याय देण्याचं काम करता, देशातल्या प्रत्येक नागरिकाला न्याय द्यायचा, जसं की डॉक्टर बाबासाहेबांनी सर्व धर्मसमभाव प्रमाणे कायदे लिहिले, तर त्याप्रमाणे तुम्हाला तर सगळ्या समाजाला न्याय द्यायचा आहे. पण एक मराठा समाजातून आल्यामुळं तुम्ही असं आवाहन केलं होतं की ज्यांच्यावर या आंदोलनात विविध प्रकारचे गुन्हे झाले असतील, मग ज्येष्ठ असतील, तरुण असतील, महिला असतील, तर यांच्या ज्या गुन्हे आहेत त्यांच्यावर तुम्ही विनामूल्य केसेस लढवणार असं आवाहन केलं होतं. आणि त्यावेळेस खरोखर आम्हाला बी सार्थ अभिमान वाटला की आपल्या समाजातली काही लोकं म्हणजे न्याय प्रक्रियेत असणाऱ्या लोकांनी, बऱ्याच लोकांनी आणि त्यातील म्हणजे वकील असतील, जजेस असतील, त्यांनी खूप सहकार्य केलं. तर त्याबरोबर आपणही ते योगदान दिलं, तर त्याबद्दल तर समाज नेहमी ऋणीच राहील. पण कुठेही जातीवाद न करता आपण जे हे आपल्याला ही प्रेरणा आली कुठून?
म्हणजे आता मराठा समाजासाठी आपल्याला काहीतरी करायलाच पाहिजे, ते आपले कर्तव्य आहे. आणि जे आता सगळेजण आपले मराठा समाजाचे बरेच म्हणजे आता मनोज जरांगे पाटील म्हणतात, जे मराठा समाजासाठी आज खूप काही करतायत, बरेच आहेत असे कार्यकर्ते आता मराठा समाजासाठी खूप लढतायत, ते एक आपल्यासाठी लढतायत.
इकडं
मग त्यांच्यासाठी त्यांना एक मदत म्हणून किंवा त्यांचं काही चुकीचं नाही आहे, त्यांच्यावर गुन्हे दाखल होत आहेत, त्यांच्यावर हे होत आहेत, ते काय हक्कासाठी, स्वतःच्या हक्कासाठी लढतायत ते. त्यांनी काय कुठला अपराध केला नाही, कुठलाही गुन्हाही केलेला नाही आहे, मग तरीसुद्धा त्यांच्याविरुद्ध कारवाई होती आहे. मग त्यांच्यासाठी एक काहीतरी करण्याची एक माझी एक धडपड म्हणजे हे होती, धडपड होती आणि ती करणार आहे.
कार्यशाळा
आणि अजूनही मराठा समाजांनी खूप लढावं आणि खूप पुढे जावं आणि आपल्याला जे हवं आहे ते मिळालंच पाहिजे, हेच एक तेवढंच आपलं ध्येय ठेवावं, एवढंच माझं सांगणं आहे.
आज नोटरी मिळवलेल्या सौ शुभांगी कुलदीप पवार यांचे पती श्री कुलदीप पवार यांच्याशी आपण एक प्रश्न विचारू की आपण एक पूर्वीपासून एक म्हण आहे की एका कर्तबगार पुरुषाच्या पाठीमागं एक स्त्री असती, तसं आज तुम्ही म्हणजे आपण आज उलटं बोलूया की एका कर्तबगार स्त्रीच्या मागं पती म्हणून आपण जो पाठिंबा दिला याबद्दल आपलं मत काय?
नमस्कार. प्रथमतः रोखठोक न्यूज चॅनलचे मी आभार मानतो की आज त्यांनी आमच्या पत्नी यांचा नोटरीपदी, भारत सरकार नोटरीपदी नियुक्त झाल्याबद्दल त्यांनी आज जो मुलाखत घेतली त्याबद्दल. खरं सांगायचं म्हटलं तर हा एक आमच्या कुटुंबासाठी आनंदाचा आणि खूप गर्व आहे या गोष्टीचा की त्यांना या भारत सरकारच्या नोटरीपदी नियुक्ती झाल्याबद्दल. आज नोटरी वकिली करत असताना त्यांना प्रत्येक वेळेस त्यांच्या पाठीमागं, त्यांना प्रत्येक वेळेस त्यांना कोर्टात जरी नाही गेलं तर एक संध्याकाळ आल्यावरती पहिला प्रश्न असतो की तू आज कोर्टात गेलती का? कोर्टात जायचं कारण एकच आहे की आज रोज कायदे बदलत चाललेले आहेत, रोज रोज एक एक नवीन नवीन कायदा येतो आहे, नवीन नवीन क्लॉज येत आहेत. तर त्यांनी स्वतःच्या हिमतीवरती स्वतः स्ट्रगल करून हे त्यांचं कर्तृत्व त्यांनी मिळवलेलं आहे आणि त्यांना पूर्णतः माझ्या कुटुंबाचा माझा पूर्ण सपोर्ट आहे आणि त्यांनी असंच प्रगती करत राहावी, असंच उच्चांक गाठत जावा. आणि माझं अजून एक असं त्यांना सांगणं आहे की त्यांनी जे त्यांच्या न्यायाधीशाच्या ज्या परीक्षा असतात त्यात पण त्यांनी स्वतः उतरावं, त्या परीक्षा द्याव्यात आणि सरकारी वकील असो किंवा न्यायाधीश पदाच्या ज्या परीक्षा आहेत त्या पण त्यांनी परीक्षा द्याव्यात. तसंच ते करत असताना माझे वडील असतील, माझी आई असेल, त्यांना त्यांच्या पाठीमागं माझं कुटुंब सांभाळतात. त्या आज कोर्टामध्ये जाऊन स्वतःचं एक अस्तित्व त्यांनी निर्माण केलेलं आहे. आज गावामध्ये कसं का असाना एक वकील म्हटलं की एक मोठी छाप पडते आणि मला एक सार्थ अभिमान वाटतो की माझी पत्नी ही एक वकील आहे. समाजामध्ये फिरताना सर्वसामान्य घटकामध्ये जाता येत असताना वकील म्हटलं की एक लोकांचे खूप मोठे एक्सप्रेशन येतात की वकील मोठं छाप आहे आणि त्यांनी असंच पुढं चालत राहावं एवढी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना भविष्यात पुढील वाटचालीला माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून त्यांना पूर्ण असं पाठबळ, शुभेच्छा देतो.
रोखठोक चॅनलचे मी हार्दिक अभिनंदन. माझी थोरली सून, धाकली सून भरपूर त्रास घेऊन रोज सासवड कोर्ट जाणे, 2 नंबरची सून नियती क्लास घेणे, आज तिचं सरकारी नोटरी पद मिळालं, त्याच्याबद्दल आमच्या सर्व फॅमिलीला इतका आनंद वाटला की आज तिने प्रयत्न केले त्याचे यश तिला प्राप्त झालं. आणि दुसरी गोष्ट, लहान मुलगा असताना सकाट आम्ही त्याला इथं त्याची फार पाहिजे अशी देखरेख बघितली, त्याच्यावर लक्ष ठेवलं, पण तू तुझं जी काय आहे ड्युटी कोर्टाची तू जा, तुला आम्ही काही कुठलीही उणी बाजू आटून देणार नाही.
काय. आणि 2 नंबरच्या सोनं तिने बी तिची इच्छा होती मला क्लास घ्यायची, तुलाही भरपूर सपोर्ट आहे आमचा, तू सगळं ते करू शकते, कुणालाही विरोध केला नाही, तुमचं करिअर चांगलं घडवा, <clears throat> तुमची तयारी आहे सगळं करायची. त्याच्याबद्दल आम्हाला सकाळ त्याचा अपमान वाटतो का, तर माझ्या दोन्ही सुना हुशार आहेत आणि त्यांची पुढची वाटचाल चांगल्या विचाराची आहे.